Maharashtra मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि मुख्य शहरामध्ये मराठी माणसाचं, मराठी उमेदवाराचं अस्तित्व पणाला लागलं आहे. मराठी माणसाच्या जागा परप्रांतीय उमेदवारांनी पळवल्या आणि याला जबाबदार मराठी राज्यकर्ते हे पक्षाचे नेते. यांनी इतकं Maharashtra मध्ये परप्रांतीयाला वाढून ठेवलंय की यांना प्रत्येक प्रभागामध्ये एक किंवा दोन म्हणजे बरोबरीने 50% हिस्सा या परप्रांतीयांना द्यावासा वाटतोय. आणि आता मुळात झालं काय की एखाद्याच्या कार्यालयामध्ये काम करणारे हे स्वीपर, हे सफाई कामगार म्हणून आलेले या Maharashtra मध्ये आज नेते झाले आणि नेते होत असताना कुठेतरी आता म्हणू लागलेत की उत्तर भारतीय आम्ही इतके निवडून आणू की या मीरा भाईंदर मुंबई सारख्या पालिकेवरती उत्तर भारतीय महापौर बसू. म्हणजे एका काळामध्ये इंग्रज आले होते व्यापार करायला आणि व्यापार करता करता त्यांनी सत्ता कधी आपल्या ताब्यात घेतली ते या भारताच्या नागरिकांना कळालं नाही. तसंच या Maharashtra मध्ये आलेले परप्रांतीय व्यवसाय नोकरीसाठी आले आणि या Maharashtra मध्ये सत्ता गाजवू पाहत आहेत. हा जो Maharashtra मध्ये आता परप्रांतीयाचा वाढता सत्ताकरणामधला कल आहे तो मराठी माणसाला धोकादायक आहे. कुठला तरी एक नेता काहीतरी बरळला म्हणे आम्ही उत्तर भारतीयांच्या जीवावरती महापौर बसू, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही मराठी माणसाला डिवचताय आणि हे डिवचणं तुम्हाला एक दिवस नक्की महागात पडणार आहे. इंग्रजही असेच आले होते सत्ता करायला, परंतु इंग्रजाला पळवून लावलं, जीव गेला लोकांचा, पण स्वातंत्र्य मिळालं. आता परप्रांतीय तुम्ही हे रोजगारासाठी आले होते आणि तुम्ही म्हणताय की आम्ही मराठी माणसावर सत्ता गाजवू, महापौर बसू, तर हे कुठेतरी तुम्ही आता दिवसेंदिवस मराठी माणसाला डिवचण्याचं काम करतायत. मराठी जे राज्यकर्ते आहेत, मराठी पक्षाचे जे नेते आहेत, खरं तर हे मतांसाठी इतके लाचार झाले आहेत की त्यांनी आता मराठी माणसाला घरी बसवलंय आणि 30 ते 50% या परप्रांतीला जागा दिल्यात. हे दुर्दैव आहे, परंतु यामधून एक लक्षात ठेवा की मराठी माणूस हळूहळू आता उग्र व्हायच्या मार्गावरती आहे. हे अति होत आहे. सहिष्णू म्हणत म्हणत आम्ही आता आमची सहिष्णुता सोडायची वेळ आलेली आहे असं आम्हाला वाटायला लागलं आहे. कारण हे कृपाशंकर सिंग सारखे नेते गरळ वकू लागले आहेत, सत्ता काबीज करण्याची गोष्टी करू लागले आहेत, मराठी माणसाला गुलाम बनवण्याच्या गोष्टी करू लागले आहेत, महापौर यांचाच होईल असं बोलू लागले आहेत. त्यामुळे मराठी एकीकरण समितीचा निषेध करते आणि याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीत मराठी माणूस एकजुटीने देणार हे मात्र तितकंच खरं आहे. जय Maharashtra.